महाराष्ट्रातले दोन राजकीय भूकंप राज्यातल्या जनतेनं अनुभवले. आता देशात मोठा राजकीय भूकंप होणार आहे. होय, खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच यावरती भाकीत केलंय. lok sabha निवडणुकीचा अखेरचा टप्पा, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालसह इतर 8 राज्यांमधल्या एकूण 57 मतदारसंघांमधलं मतदान, पंतप्रधान मोदींच्या वाराणसीतलं मतदान या अखेरच्याच टप्प्यात, तर 4 जूनचा निकाल हा एकूण कार्यक्रम असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात विविध ठिकाणी सभा घेतल्या. त्यांचं लक्ष खास करून महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालवर अधिक दिसून आलं. आताही शेवटच्या टप्प्यात पश्चिम बंगालच्या काही मतदारसंघांचा समावेश आहे. इथल्या दक्षिण 24 परगणा या मतदारसंघातल्या प्रचारसभेत त्यांनी केलेलं एक भाकीत चर्चेचा आणि विरोधकांना धडकी भरवणारा विषय ठरलाय. राजकीय भूकंपाविषयीचं हे वक्तव्य आहे. या व्हिडिओमध्ये त्याच विषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. पश्चिम बंगालमध्ये 7व्या टप्प्यासाठी नरेंद्र मोदी प्रचार करत होते. यावेळी एका प्रचार सभेला संबोधित करताना मोदी म्हणतात, भाजपाला यंदा पश्चिम बंगालमध्ये मोठा विजय मिळेल. मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळी जास्त जागा भाजपाला मिळणार आहेत. तुमचं एक मत देशाची दिशा बदलू शकतं. 4 जूनला lok sabha निवडणुकीचा निकाल आणि त्यानंतर 6 महिन्यांनी देशात एक मोठा राजकीय भूकंप होईल. घराणेशाहीचं राजकारण घेऊन पुढे चाललेले अनेक पक्ष नष्ट होतील, असं भाकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. या निवडणुकीतल्या मोदींच्या प्रचार सभा जर आपण पाहिल्या तर त्यात एक बाब आपल्याला स्पष्ट दिसते, ती अशी की घराणेशाहीवरती मोदींनी हल्लाबोल केलेला. जे पक्ष एक कुटुंब चालवतात त्यावर मोदींनी प्रहार केला. ते महाराष्ट्रात येतात तेव्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर, शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर बोलतात. बिहारमध्ये गेले तर लालू प्रसाद यादव यांच्या आरजेडी बद्दल बोलतात. झारखंडमध्ये गेल्याच्या नंतर झारखंड मुक्ती मोर्चावर बोलतात. ओडिशामध्ये गेल्याच्या नंतर नवीन पटनायक यांच्या बीजू जनता दलाबद्दल बोलतात. तामिळनाडूमध्ये जेव्हा ते जातात त्यावेळेला द्रविड मुन्नेत्र कळघम म्हणजेच द्रमुकबद्दल बोलतात. तर पश्चिम बंगालमध्ये गेल्यावर ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसबद्दल बोलतात. हे पक्ष घराणेशाहीचं राजकारण करतात, त्यामुळे मोदींचा रोख सातत्यानं याच पक्षांवरती दिसून येतोय.
आता 6 महिन्यांच्या राजकीय भूकंपाविषयीच्या वक्तव्याचा रोख या सर्व पक्षांपैकी नेमका कुणाकडे होता हे मात्र सांगता येणार नाहीये. पण पश्चिम बंगालमध्ये ते बोलत होते, यावरून विश्लेषकांच्या मते त्यांचा रोख ममता बॅनर्जी यांच्याकडे असावा असं म्हटलं जातंय किंवा तसे अंदाज वर्तवले जातात. दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातल्या प्रचार सभेत बोलताना नरेंद्र मोदी काय म्हणाले? तृणमूल काँग्रेसनं बंगालला विकासापासून वंचित ठेवलं. लोकांनाही आता जाणीव झाली की प्रामाणिकपणे देशाचा विकास कोणी करू शकत असेल तर तो भाजपा आहे, असं मोदी म्हणालेले आहेत. आणि तृणमूलवरती टीका करताना ते काय म्हणाले? इथलं तृणमूल सरकार काही ठराविक लोकांच्या तुष्टीकरणासाठी घटनेवर हल्ला करतंय. आपल्या संविधानानं दलित आणि मागासवर्गीयांना आरक्षण दिलेलं, मात्र त्याच आरक्षणावर पश्चिम बंगालमध्ये दरोडा टाकण्यात आलाय. दलित आणि मागासवर्गीयांचं आरक्षण लुटून ते विशिष्ट धर्माला देण्यात आलेलं आहे. पश्चिम बंगालमधल्या सरकारनं मुसलमानांना खोटी ओबीसी जात प्रमाणपत्र देऊन त्यांचा ओबीसीत समावेश केलाय. तुष्टीकरणासाठी हे लोक कुठपर्यंत जाऊ शकतात त्याचा एकदा विचार करा. तुम्ही जागरूक असाल तर या राज्यावरचं धोकादायक संकट टाळू शकता, असं मोदी पश्चिम बंगालमधल्या मतदारांना म्हणाले. पण ही सगळी टीका करत असताना त्यांनी केलेल्या राजकीय भूकंपाची मात्र सर्वात जास्त चर्चा होतीये. महाराष्ट्रातल्या दोन पक्षांप्रमाणेच तृणमूलमध्येही फूट पडणार का किंवा आणखी काय होऊ शकतं या चर्चांना उधाण आलेलं आहे. येत्या 6 महिन्यात हे चित्र स्पष्ट होईल का ते पाहावं लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.